वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला आपण जी रामधून काढत असतो, त्या रामधून मध्ये राष्ट्र व समाज हिताचे विषय आपल्याकडे असतात. तर आजचा विषय, आजची तारीख आहे 1 फरवरी 2026. तर 1 फरवरीला भारतीय तटरक्षक दलाची स्थापना झाली होती. त्या निमित्ताने आपण हा विषय घेतलेला आहे. भारतीय तटरक्षक दल हे भारताला लागणारा जो सागरी किनारा आहे, त्या सागरी किनाऱ्याचं रक्षण करण्याचं कर्तव्य आपलं पार पाडत असतं. तर अशा प्रकारे त्यांच्यासाठी आपल्याला एक मानाचा मुजरा द्यायचा आहे. तर हा मानाचा मुजरा देण्यासाठी हे विद्यार्थी आधी संदेश नारे देतील, त्यानंतर पाठीमागून म्हणायचं आहे. तर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये सूर्य उगवत आहे, आकाशामध्ये पक्षी घिरट्या घालत आहेत आणि पक्ष्यांची ही शाळा भरलेली आहे. अशा स्थितीत चला आपण या भारत देशाच्या आजच्या या तटरक्षक दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊया. तर हे विद्यार्थी म्हणतील, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट.
भारतीय तटरक्षक दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
भारतीय तटरक्षक दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
भारतीय तटरक्षक दल केव्हा स्थापन झाले?
1 फेब्रुवारी 1977 रोजी.
भारतीय तटरक्षक दल केव्हा स्थापन झाले?
1 फेब्रुवारी 1977 रोजी.
अधिकृत स्थापना केव्हा झाली?
18 ऑगस्ट 1978 रोजी.
अधिकृत स्थापना केव्हा झाली?
18 ऑगस्ट 1978 रोजी.
तटरक्षकाचे ब्रीदवाक्य कोणते?
आम्ही रक्षण करतो, आम्ही रक्षण करतो.
तटरक्षकाचे ब्रीदवाक्य कोणते?
आम्ही रक्षण करतो, आम्ही रक्षण करतो.
या तटरक्षकाचे कार्य कोणते?
सागरी पर्यावरणाचे रक्षण करणे, सागरी पर्यावरणाचे रक्षण करणे.
या तटरक्षकाचे कार्य कोणते?
सागरी पर्यावरणाचे रक्षण करणे, सागरी पर्यावरणाचे रक्षण करणे.
या तटरक्षकाचे मुख्य कार्य कोणते?
देशाच्या पाण्याची सुरक्षा करणे, देशाच्या पाण्याची सुरक्षा करणे.
या तटरक्षकाचे कार्य
देशाच्या पाण्याची सुरक्षा करणे, देशाच्या पाण्याची सुरक्षा करणे.
हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे आपण चिंतन मंथन करत असतो. जय गुरु. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. बोलो रे भाई सब संतन के, आज के आनंद के. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.